सोलापुरात गेले अनेक वर्ष झाले प्रस्थापित घराणेशाहीतील लोक या महाराष्ट्रात पैशातून सत्ता आणि सत्यातून पैसा निर्माण करून आमदारकी व खासदारकी पद मिळवत आहेत. यांच्या विरोधात जाऊन सर्वसामान्य घरातील युवकाला संसद भवनात पाठवण्यासाठी युवक इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांनी 2024ची माढा लोकसभा पूर्ण ताकदीने लढवणार अशा प्रकारची घोषणा आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली. छोटे छोटे पक्ष घेऊन महाराष्ट्रात प्रस्थापित विरुद्ध आघाडीची स्थापना करून आजपर्यंत ज्याच्या घरात कधीच सत्ता आली नाही त्यांना सत्तेत आणण्यासाठी ही आघाडी इथून पुढच्या काळात काम करेल अशी माहिती देण्यात आली. आघाडी ही महाराष्ट्रात OBC गरीब मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आघाडी काम करेल याबाबत अधिकृत घोषणा प्रवक्ते प्राध्यापक RY Ghutukade यांनी केली आहे. 2024ला माढा मतदारसंघातून इंजिनियर रामचंद्र घुटुकडे ही निवडणूक लढवणार आहेत. एकीकडे भाजप इंडिया आघाडी लढणार असून त्याविरुद्ध जाऊन आघाडीमधून रामचंद्र घुटुकडे लढणार आहेत. 2019ला देखील इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांनी लोकसभा लढवली होती.
माढा मतदारसंघाचे प्रवक्ते इंजिनियर रामचंद्र घुटुकडे साहेबांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे घटक पक्षाने येऊन. आज यांना उभं करण्याचं कारण एकच आहे की केंद्रीय मंत्री असताना शरद पवार साहेबांनी नुसतं गाजर दाखवण्याचं काम केलं की बाबांनो आम्ही शेतकऱ्यांची सरसकट माफी करू, शेतकऱ्यांना सातबारा रिकामा करू, पण त्यावेळेला जी शेतकऱ्यांची स्थिती होती आज तीच आहे. त्यामुळं माढा मतदारसंघामध्ये त्यांच्या कालावधीत ही विकास झाला नाही. त्यानंतरचे आपले हे उभा राहिले विजयदादा, आणि विजयदादांनी सुद्धा जनमानसांच्यात मिळून मिसळून काम केलं नाही, त्यामुळं त्यांच्यावर सुद्धा जनता नाराज आहे. आणि आत्ताचे जे आजी खासदार आहेत ते फक्त फक्त पेपरमध्ये दिसतात, व्हिडिओमध्ये दिसतात, साक्षात जनतेची संपर्क आणि जनतेशी नाळ त्यांची नाही. त्यामुळं त्यांच्यावर मी वैयक्तिक टीका करतो की आम्ही आज तळागाळाला जाऊन एवढं काम पाहत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा राहू देत, त्यानंतर मोहिते पाटील उभा राहू देत, या दोघांचे डिपॉझिट 100% जप्त होईल अशा प्रकारे हा विडा जनतेनं हातात उचललेला आहे. त्यामुळं इथून पुढच्या कालावधीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी ही गरीब जनतेनं घेतलेली आहे, कष्टकऱ्यांनी घेतलेली आहे, उपेक्षितांनी घेतलेली आहे आणि 12 बलुतेदार आणि गरीब मराठा यांनी ही ताकद घेतलेली. आज जरी त्यांच्या मागं लोक असतील पण त्यांच्या मागची लोक आम्हालाच मतं देणार आहेत. ते म्हणतात की आम्ही फक्त उघड उघड तुमच्याबरोबर येऊ शकत नाही आहे. ते भीतीपोटी आज काय करतात, त्यांच्या मागं जात आहेत, पण त्यांच्या मागची गर्दी निघून गेलेली त्यांनाच कळणार नाही. मताच्या स्वरूपानं ते आमच्या मागं आहेत. अरे जाऊ द्या, गर्दी तुमच्या मागणं असू द्या, पण वर्दी आमच्याकडे येईल. आज तुम्हाला सांगतो, माढा लोकसभा मतदारसंघातून इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेब एक नंबरच्या मतानं विजयी होतील आणि मोहिते पाटील उभा राहू देत, नाहीतर रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब उभा राहू देत, त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे डिपॉझिट निवडणूक आयोगाला जप्तच करावं लागेल.
मी 2019ला बहुजन रिपब्लिक सोशलिस्ट पार्टी या पक्षातर्फे एअर कंडिशनर चिन्हावरती निवडणूक लढवली होती आणि सध्याला इंडिया आघाडी आणि NDA आघाडी यांच्या विरोधात जाऊन जे छोटे छोटे पक्ष आहेत यांना एकत्रित करून आम्ही 2024ची माढा लोकसभा लढवणार आहे.
काय तुमचं हे असेल, मतं मागायला जाताना कुठलं तुम्ही हे घेऊन जाणार, अजेंडा घेऊन जाणार आहे काय?
मुद्दे समोर करणार
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे, पण या महाराष्ट्रातून सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे जे समीकरण आहे हे बदलून सर्वसामान्य घटकाला संसद भवनात पोचता यावं आणि सर्वसामान्याचे प्रश्न मांडावे. कारण गेली 5 वर्ष झालं धनगर समाजाचा प्रश्न कोणच मांडत नाही आणि या मतदारसंघात निम्मा 50% 6 लाख धनगर समाजाची लोकसंख्या असून या महाराष्ट्रातील समाजाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी आम्ही घेऊन OBC तसेच गरीब मराठ्यांना घेऊन आम्ही ही इलेक्शन लढवणार आहे.
आणि सोबत
BRSP, Jan Swarajya party, Praja Janhit party असे अनेक पक्ष आहेत जे 10-15चा आम्ही अलायन्स केलं आहे की ज्यांना कुठंच गिनलं जात नाही, ज्यांच्याकडं पूर्ण आर्थिक ताकद नसणारे पक्ष आपण घेऊन हे इलेक्शन लढवणार आहे.
रणजित सिंह नाईक निंबाळकर सध्या विद्यमान खासदार आहेत माढा लोकसभेचे. तर त्यांनी काय विकास केलं, काय नाही केलं, त्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगा ना. म्हणजे काय ते माढामध्ये सक्रिय आहेत का नाही? कारण ह्याच्यापूर्वी शरद पवार होते, तर त्यांनी काय विकास केला होता?
पवारसाहेब 2009ला होते त्यावेळेस म्हणलेले की माढा मतदारसंघाची बारामतीसारखी ही करू, सुधारणा करू, पण केंद्रीय मंत्री असताना पण त्यांनी काय केलं नाही. परत विजयदादा होते, त्यांनी पण आज इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज काढले नाहीत, पाण्याची अजून दुष्काळ भागात तशी टंचाई आहे. विद्यमान खासदारांनी पण पाण्याचा प्रश्न अजून सोडवलेला नाही, फक्त ते कागदोपत्री दाखवतात मी इथं भेटलो त्याला भेटलो, पण ॲक्च्युअल ग्राउंडवरती पाणीच आलेलं नाही आहे. आणि आज आमचा सांगोल तालुका असेल, तालुक्यात 1-2 वेळेसच येऊन गेलेत 5 वर्षात. मग एवढी 100 गावं आहेत तालुक्यात, ते गावात कोणाकडेच आले नाहीत आणि सर्वसामान्य भेटतच नाहीत की बाबा तुमच्या अडचणी काय आहेत. मग त्यांना फक्त मतासाठी येतात आणि मतं घेऊन जातात, नंतर सर्वसामान्यांसाठी ते वेळ देत नाहीत. आणि त्यांचं काम ही फक्त वरच्या लेवलवर, नेत्यांच्या लेवलवरती काम चालू आहे, पण ग्राउंडवरती नाही चालू.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.